नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की Mukhyamantri Mazi Ladki Bahin योजनेसाठी जाँईंट खाते चालेल का, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला नेमकं कळून येईल की जाँईंट खाते चालेल किंवा नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, अनेक सबस्क्रायबरनी विचारलं होतं की लाभार्थ्याचं जे सध्या बँक अकाउंट स्पेशल नाही आहे, जॉईंट अकाउंट आहे, तर ते चालेल का? गव्हर्नमेंटनं जर कन्सिडर केलं तर ते चालू पण शकते, नाही तर चालू पण शकत नाही. परंतु यामुळे रिस्क न घेता आपण अगोदर GR मध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे बँक अकाउंट बाबत ते बघूया आपण. तर मित्रांनो, Mukhyamantri Mazi Ladki Bahin योजनेसाठी जो 28 जून 2024चा GR आहे, तर त्यामध्ये बँक डिटेल बाबत स्पष्ट असे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर ते निर्देश काय देण्यात आलेले आहेत ते अगोदर आपण बघूया. तर यासाठी ड्रॅग करून खाली जाऊया आपण या GR मध्ये, आणि खाली गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दिसून येईल योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता या ठिकाणी स्पष्ट करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी आज चौथा पॉईंट सांगण्यात आलेला आहे, सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. म्हणजे या ठिकाणी लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे, जॉईंट खाते या ठिकाणी सांगण्यात आलेलं नाही. म्हणजे बऱ्याच जणांचं काय होतं, जे लाभार्थी आहे तर त्यांचे म्हणजे महिला आहे तर महिला आणि त्यांचे जे मिस्टर आहे तर त्यांचं एकत्र जॉईंट खातं अनेक बँकेमध्ये आहे, त्यामुळे जॉईंट खाते चालेल का असा अनेक जणांनी प्रश्न जो केलेला होता. तर या GR मध्ये स्पष्ट निर्देश देण्यात आलेले आहे की लाभार्थ्याचं बँक अकाउंटमध्ये खातं असावं, त्यांनी जॉईंट अकाउंट म्हटलेलं नाही. जर आपण जॉईंट अकाउंट असलेलं खातं या ठिकाणी खात्याची माहिती आपण या फॉर्ममध्ये द्याल तर होऊ शकतंय आपला अर्ज बाद सुद्धा होऊ शकतोय, म्हणून याची काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. यासाठी अजून वेळ आहे. जर लाभार्थ्याचं जर खातं नसेल तर ते नॅशनलाइज बँक्समध्ये खातं खोला आणि त्याला आधार नंबर जॉईन करा, त्याचबरोबर फोन नंबर सुद्धा जॉईन करा, तरच ते बँक अकाउंट या योजनेसाठी ग्राह्य धरल्या जाणार आहे आणि लाभार्थ्याला त्याचा फायदा होऊ शकणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बँक खात्याबद्दलचं जे काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे तर त्याची माहिती डिटेलमध्ये बघितलेली आहे. जर मित्रांनो आपणास हा व्हिडिओ आवडला असेल आणि यानंतरही आपल्याला माझी बहीण लाडकी योजनेसाठीचे जे काही महत्त्वपूर्ण अपडेटची माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.